श्री स्वामी समर्थ vat vruksha swami maay या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व भक्तांचे स्वामीमय स्वागत आहे. सर्व भक्तांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊन सर्वांच्यावर स्वामींची कृपा असो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज माझाच अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. मी सुरुवातीला वैभवलक्ष्मी व्रत कर म्हणजे व्र वैभवलक्ष्मीचं व्रत करत होते. तर मी एकवीस शुक्रवारचा व्रताचा संकल्प चालू केला होता. म्हणजे का तर म्हणजे असं प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही संसारिक जीवनामध्ये अडचण असतात. असंच मी म्हणजे काही अडचणीमुळे मी चालू केलं होतं. तर माझे चार पाच शुक्रवार वगैरे झाले. तर मग असंच घरात थोडंसं काहीतरी वादावाद झालं होतं. मग माझा मोठा मुलगा एक आठ महिन्याचा काहीतरी होता. मग तेव्हा मी आपण चोवीस कॅरेट सोन्याचं नाणं म्हणजे ते उघडून घालायचं असतं त्या मुलांना, तसं मी करत होते. आणि तेव्हा मला इतकं काय माहिती नव्हतं. मग मी काय केलं, त्याला वरचं खाऊ करताना मी ते एक ग्रॅमचं का सोन्याचं नाणं होतं ना, ते मी गंजी करताना त्यातच टाकले होते मी. मग टाकल्यानंतर ना मी तसंच त्या गार केला आणि म्हणजे मी माझ्या विचारामध्ये तसंच मी ते म्हणजे छोटासा पातेल होता, ते पातेल घेऊन मी माझ्या मुलाला चारवायला बसले. मी त्या म्हणजे ग काही अड म्हणजे घरगुती प्रॉब्लेमच्या त्याच मी विचारात होते, म्हणजे विचारत होते. तर मी म्हणजे माझ्यातनं इतकी मोठी चूक झाली की म्हणजे ते नाणं पण मी त्या माझ्या मुलाला घातले. म्हणजे ते खाऊमध्ये ते तसंच गेलं, माझं लक्षच नव्हतं की ते काही गेलं का काय. मग नंतर ना मग घा घातलं, सगळं झालं. मग नंतर ना मी म्हणजे बघितले सकाळी, म्हणजे ते उघडून घालायचं म्हणून संध्याकाळी बघते तर कुठं दिसेना. मग मला आठवना पण मी काय केलं काय नाही, कुठं ठेवले, मी हरवले का, आता मी मिस्टरांना काय सांगू, म्हणजे असं बरंच म्हणजे प्रश्न निघाले की आता काय करू, मला काय समजेना. मग तेव्हा मग मी देवीला म्हणलं, म्हणजे देवीचं नामस्मरण केलं आणि मी बोलले की देवी म्हणलं, मी तुझं व्रत चालू केलं आहे, करत आहे, आता कोणतंही मला अडचण येऊ देऊ नको आणि जे काय आहे ते मला कळून येऊ दे की ते मी कुठं ठेवलं आहे, काय केलं आहे वगैरे. मग रात्रभर पण मी असंच गेले, मला असं काहीच नाही म्हणजे काय कळच ना काय म्हणजे करावं, रात्र पूर्ण टेन्शनमध्ये. मग दुसऱ्या दिवशी सकाळी पण मी बघितलं, पण मला काही समजेना की कुठं आहे काय आहे. मग नंतर आम्ही मंदिरला गेले, तिथं देवीचं मंदिर वगैरे होतं. तेव्हा मी गुजरातमध्ये होते राहायला. तर मी तिथं देवीच्या मंदिरामध्ये गेले. मग महादेवाच्या पिंडीला आपलं हार काय ते पाणी वगैरे चढवले. मग तिथं देवीच्या मंदिराला एक फूल घेऊन गेले मी गुलाबाचं आणि मग देवीपुढं ठेवलं की बघा देवी म्हणलं, म्हणजे ते नाणं मला कुठं ठेवलं मला सापडेना. आणि मी माझ्या मिस्टरांना तरी माहीत झालं की म्हणजे ते माझ्या हातनं हरवलं आहे, तर म्हणजे खूप मोठं काही प्रॉब्लेम होईल म्हणलं, परत मला नवीन प्रॉब्लेम नको आहे. आणि मी कुठं ठेवलं काय ठेवलं मला आठवते म्हणून मी तिथं म्हणजे देवीसमोर मला रडूच काय आवरेना, मी मी रडले. मग तशीच मी घरी आले. मग घरी येऊन मी सकाळी दहालाच मंदिरला जाऊन आले आणि अकराला मी असं प बसले होते, तर मला तिथं झोप लागलं. त्या तेव्हा मला एक स्वप्न पडलं की म्हणजे माझा मुलगा शी केला आहे आणि मी शीमध्ये काठी फिरवा लागले असं. मग थोडा वेळ मी झोप म्हणजे तसं आणि तिथं ना फक्त देवीचा म्हणजे चेहरा म्हणजे डोळ्यासमोर आला. मग नंतर मला काही समजेना की हा संकेत माझ्यासाठी काय होता. मग मी आपलं म्हणजे असा विचार करत बसले होते आणि झोपले आणि माझा पण मुलगा झोपला होता, तो उठला आणि उठून मग तो शी केला. मग शी केल्यावर मग मग मला एकदम तो म्हणजे स्वप्न आठवलं. मग म्हणजे स्वप्न आठवलं, मग मी ते नेऊन बाथरूममध्ये असं टाकणारच होते, तर आठवलं की ते स्वप्नामध्ये आपण असं काहीतरी हुडकत होतो, कदाचित असं असेल का म्हणून मी आपलं असं थोडंसं असं हे केले. तर मला ना त्यात तो स चा काय ते सोन्याचं नाणं त्यामध्ये दिसलं. तर म्हणजे किती मोठा माझ्यासाठी अ अनुभव आहे बघा ना, कारण ते तर मी कुठं तर ठेवले असते किंवा त्याच्या पोटातच ते राहिलं असतं जर, म्हणजे किती मोठ म्हणजे कितक्यात पडलं असतं माझ्यासाठी. आणि चुकून तर ही गोष्ट माझ्या घरात कळालं असतं तर म्हणजे म्हणजे माझं खूप म्हणजे कंडिशनच खूप म्हणजे वाईट झाली असती त्यावेळेला. त्यामुळं म्हणजे शिवाय त्या म्हणजे आठ महिन्याच्या बाळाला किती त्रास त्याचा भोगावा लागला असता किंवा ते कुठं पोटात अडकलं असतं, त्याचं ऑपरेशन करावं लागलं असतं, तर ते माझ्यासाठी खूप मोठा म्हणजे देवीचा अनुभव आणि ते स्वप्नातून मला ते दृष्टांत दिला, ते माझ्यासाठी खूप मोठं आहे. आणि जेव्हा एकवीस शुक्रवार मला उद्यापन करायचं होतं तेव्हा म्हणजे गुजरातमध्ये असं एक काय ते सात सुवासिनींना बोलवून त्यांना म्हणजे जेवण घालून ते पुस्तक वगैरे द्यायचं, ते माझ्यासाठी खूप मोठं होतं की मी काय करू काही मला समजत नव्हतं. मी देवीला फक्त म्हणायचे की मी तुमची सेवा किंवा तुमची पूजा मी मनापासून करे केले आणि करत आहे आणि तुम्हीच आता म्हणजे त्या बायकांना म्हणजे कुणाला मी सांगू, कुठल्या सुवासिनींना बोलू, काही समजत नव्हतं मला. आणि तिकडं मेन म्हणजे असं मराठी लोक नाही आहे, सगळे असं गुजराती वगैरे असं आहे. मग काय ते माझ्या शेजारी एक अशी ओळखीची निघाली, ती आपली मुंबईकडचे होते त्या ताई. मग त्यांना मी असं बोलले की असं असं माझं आहे, तर मग आपल्याला आता सुवासिनी पाहिजे तर काय करू, तर म्हणे काय म्हणे आहेत म्हणे आपल्या ओळखीचे मराठीवाले आणि काय टेन्शन नका घेऊ म्हणे, आणि मी बोल म्हणजे घेऊ बोलूया आपण, काहीच नाही. मग योगायोगानं म्हणजे त्या ताईंनी सांगितले, मग ते काय ते सात सुवासिनींना बोलवलं. <clears throat> सात सुवासिनींना बोलवून त्यांचं पायपूजा वगैरे करून म्हणजे उद्यापन वगैरे केलं मी, म्हणजे खूप छान झालं. आणि ही माझ्यासाठी खूप मोठी प्रचिती आहे. आणि ज्यासाठी मी संकल्प केला होता की घरगुती प्रॉब्लेम, आणि ते माझे घरगुती प्रॉब्लेम पण बऱ्याच प्रमाणात कमी झाले होते त्यावेळेला. म्हणजे आणि आमचं लग्न झाल्यावर माझ्या सासूनं बोललं होतं की लग्न झालं की माझ्या सुनाला आणि माझ्या मुलाला म्हणजे चिंचणीची मायाक्का देवी आहे डोंगराला, तिथं मी घेऊन येऊन म्हणजे घेऊन येऊ आणि तुमचं दर्शन करायला लावू. पण त्या लग्नानंतर आम्हाला काही माहितीच नव्हतं. लग्न होऊन सहा सात वर्ष झालं, मग तोपर्यंत आमच्या सासूनं पण काही आम्हाला बोलली नव्हती आणि काही नाही. पण तिकडं जायचं होतं ते पण आम जसं मी एक एकवीस व्रत चालू केलं, मग ते नंतरनं दृष्टांत आला. परत माझ्या दिराला म्हणजे ते देवीचा चेहरा स्वप्नात आला.
आणि आम्ही तिथं जाऊन आलो डोंगराला आणि तिथं जाऊन दर्शन वगैरे घेतलं. तिथून जसं आलो तसं आमच्या संसारात खूप काही फरक पडले आम्हाला. हे खूप छान अनुभव माझ्यासाठी आहे. हा अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.